बातमीकडे. पैसे वाटपाच्या आरोपावरून भाजप आणि बहुजन विकास आघाडीत नालासोपाऱ्यात तुफान राडा झाला. भाजपचे केंद्रीय नेते vinod tawde यांना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरलं. दरम्यान 5 कोटींचं वाटप झालं आणि हॉटेलमध्ये 19 लाख रुपये सापडले असा आरोप हितेंद्र ठाकूर यांनी केला. तर भाजपच्याच नेत्यांनी टीप दिल्याचाही ठाकूर यांचा दावा आहे. मात्र कोणत्या नेत्यानं तावडे यांच्याबद्दल माहिती दिली हे नाव सांगण्यास ठाकूर यांनी स्पष्टपणे नकार दिला आहे.
19 लाख मला वाटते काहीतरी सापडले, 5 कोटी घेऊन आलेले ते वाटप ऑलरेडी झालेलं आहे. त्याच्यामुळे हे जे मिळालं ते फार निग्लिजिबल अमाऊंट मिळाली. ही पद्धत बरोबर नाही.
पण vinod tawde तिथे होते प्रत्यक्षात, आपण त्यांना भेटलात तिथे काय कार्यकर्ते?
अहो मग तिकडे तुम्ही काय बघितलं आता?
ते मी तेच विचारतोय, व्हिडिओमध्ये दिसतंय ते, तरी पण मी विचारतोय.
होय
मग तशी आपण काय तक्रार केली आहे कुठे इलेक्शन कमिशनकडे?
हो, केलाय ना, इलेक्शन कमिशनकडे आम्ही तक्रार केलाय. मला भाजपच्याच नेत्यांनी सांगितलं.
नाव नाव भाजपचे मगाशी आपण बोलत होतात, पण मी ते विचारतो
नाही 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 नाही, नाव कसे सांगू मी? अहो यांचेच नेते.
त्याच्यामध्ये तरी आता आपण एवढं बोलतोय, डहाणूचे उमेदवार आहेत का, डहाणूचे उमेदवार आहेत का भाजपचे, ते आहेत का, किंवा मुंबईतले महाराष्ट्रातले कोण भाजपचे नेते ज्यांनी हे टीप दिली होती?
हा बोला. अहो मुंबईचेच नेते देणार ना, पैसे आणतात ते कोणाला कळणार? खालच्या लोकांना माहिती, वरच्याच नेत्यांना. त्यांनीच मला सांगितलं का पकडा.
म्हणजे भाजपच्या नेत्यांनीच भाजपच्या नेत्याची.
गेम केली, गेम केली.
आणि आणखीन एक मोठी बातमी, विरारमधल्या राड्यानंतर भाजपचे नेते vinod tawde यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी तुळिंज पोलीस स्थानकात vinod tawde यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे vinod tawde यांच्या अडचणी.
कसं काम करावं, मतदानाचा टक्का कसा वाढेल, बोगस मतदान कसं थांबवावं याकरता बैठक घेत असताना विरोधकांनी षडयंत्र केलं आणि जाणीवपूर्वक पूर्वनियोजित असं षडयंत्र होतं. vinod tawdeवर आरोप करण्यात आले की vinod tawde हे कोट्यावधी रुपये घेऊन आले आहेत आणि कोट्यावधी रुपये वसई विरार भागात वाटणार आहेत, नालासोपाऱ्यामध्ये वाटणार आहेत. आणि विरोधकांनी एक फिल्म तयार केली, विरोधकांनी मीडिया मॅनेजमेंट केलं आणि vinod tawdeजींना षडयंत्रपूर्वक गोवण्यात आलं. खरं तर vinod tawde राष्ट्रीय महासचिव आहे. राष्ट्रीय महासचिव पदावर असलेला व्यक्ती असे पैसे वाटप फिरतील का याचाही विचार केला पाहिजे. खरं तर विरोधकाच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टींना आणि vinod tawdeजींना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. तपास यंत्रणेने याबाबतची दखल घेतलेली आहे. तपास यंत्रणा या षडयंत्राला तपासेलच, पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या षडयंत्राचा पर्दाफाश करू. vinod tawdeजी हे खरं तर निष्कलंक आहे. त्यांच्यावर जे आरोप लावला तो आरोप चुकीचा आहे आणि विरोधकांना त्यांची जमीन आता घसरल्यामुळं, त्यांची पायाखालची वाळू घसरल्यामुळं असा आरोप करतात आहे.
तिकडे vinod tawde यांच्या पैसे वाटपाच्या आरोपांवर लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ट्विट करत भाजपवर जोरदार हल्ला केला. मोदीजी यह 5 करोड किसके सेफ से निकला है, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. जनता का पैसा लूट कर आपको किसने टेम्पो में भेजा, असा प्रश्नही राहुल गांधी यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केला आहे. त्यामुळे या बातमीनं आज सकाळी एकच खळबळ उडाली. आज सकाळी 10 ते 10:30च्या दरम्यान vinod tawde यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना सांगितलं त्याप्रमाणे ते वाड्याहून परत येत होते आणि त्यावेळेला या भागात थांबले होते. या भागात काही कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी ते घेण्यासाठी ते थांबले आणि अशा प्रकारचं कोणतंही पैसे वाटप करण्याचा प्रश्नच येत नाही असंही vinod tawde यांनी म्हटलंय. काही गैरसमजातून हा प्रकार झाला. जर का पैसे वाटप होत असेल तर निवडणूक आयोगानं थेट कारवाई करावी असं स्वतः Hitendra Thakur आणि vinod tawde यांनी म्हटलंय. या क्षणाची आणखीन एक बातमी, काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी vinod tawde यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. एवढंच नाही तर vinod tawde यांच्याकडे 5 कोटी रुपये सापडल्याचा दावाही त्यांनी केला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, विरारच्या हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार घडला.
महाराष्ट्र में बीजेपी हार मान लिया है, इसके वजह से उन्होंने पैसा बांटना शुरू कर दिया है. बीजेपी के राष्ट्रीय नेता vinod tawde 5 करोड़ रुपया लेकर के एक मतदार संघ में जाकर के पैसा का डिस्ट्रीब्यूशन करना इसका उदाहरण है. मैं एक बात बताना चाहता हूं, जितना भी पैसा बांटो लेकिन बीजेपी और महायुति महाराष्ट्र में विजय नहीं प्राप्त करेगा. महाराष्ट्र का जनता सत्ता परिवर्तन के लिए तैयार बैठे हैं. ये उन्होंने जो vinod tawde ने जो काम किया है उसके लिए उनको अरेस्ट करना चाहिए, उनका ऊपर केस चलाना चाहिए और जिसने जिसने भी पैसा बांटा है.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत राहा महाराष्ट्राचा.